दिनांक 2 नोव्हेंबर रोजी चेंबूरमधून सुमननगर या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा येत्या 12 डिसेंबरला नागपूरच्या यशवंत स्टेडियम या ठिकाणी दुपारी 12 वाजता पोहोचणार आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजता या पदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होऊन तो महामोर्चा विधानभवनाकडे सायंकाळी 4 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहे. या महापदयात्रेच्या माध्यमातून ही 7वी पदयात्रा होत आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून सरकारकडे आमची मागणी आहे की जे 1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी जो एकत्रित आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात निर्णय दिला, त्या निर्णयानंतर या देशातल्या अनेक राज्यामध्ये त्याची प्रक्रिया सुरू झाली. 5 राज्यांनी याची अंमलबजावणी सुरू केली. मात्र दुर्दैवाने ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, तो महाराष्ट्रामध्ये हा 15 महिन्याचा कालावधी या शोषित पीडितांना न्याय देण्यासाठी का लागतो, हा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी या अधिवेशनावरती लहुजी शक्ती सेनेचा महामोर्चा महापदयात्रा सुरू झालेली आहे.